गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. चला तर आज आपण आपला महाराष्ट्राबद्दल काही महत्त्वाचे जे जे क्वेश्चन आहेत ते बघणार आहोत. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकन नक्की चेक नक्की ऑल करा, ज्यामुळे मी जो काही नवीन व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला नक्की लिंक भेटेल. चला तर सुरुवात करूया. तर पहिला क्वेश्चन आहे, आपल्या राज्याचे नाव. चला तर पहिला क्वेश्चन आहे, आपल्या राज्याचे नाव काय आहे? तर महाराष्ट्र. आता याच्यात आहे क्वेश्चन म्हणून, नाही तर <laughs> चला हे तर सगळ्यांनाच माहिती आहे म्हणा. तरी मी एक एक लगे लगेच वाचते आणि नंतर काही काही इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत ते तुम्ही नक्की बघा. आपल्या राज्याचे नाव काय? महाराष्ट्र. महाराष्ट्राची राजधानी कोणती? तर मुंबई. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर. महाराष्ट्र राज्यातील जिल्हे किती? तर छत्तीस. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर अहमदनगर. क्षेत्रफळाने मोठा जिल्हा कोणता आहे? तर अहमदनगर. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा मुंबई. महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा गडचिरोली. महाराष्ट्रातील सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा बृहन्मुंबई. चला तर नेक्स्ट आहे नऊ नंबरचा क्वेश्चन, महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा मुंबई उपनगर. दहा नंबरचा आहे, महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा नंदुरबार आहे. तर अकरा नंबरचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा सिंधुदुर्ग. बारा नंबरचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू. तेरा नंबरचा, महाराष्ट्राचा राज्य पक्षी हरियाल आणि रानकोंबडी. चौदा नंबरचा क्वेश्चन आहे, काय झालं रे, स्लाइड बंद होत आहे. चला तर कोणतं बघत आहे सर्व, सॉरी हा, महाराष्ट्राचा राज्य पक्षी हरियाल अथवा रानकोंबडी. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहे? तर देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राचे राज्यपाल सी विद्यासागर. महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री कोण आहे? तर विनोद तावडे आहेत. सतरा नंबरचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील सर्वात कमी पावसाचा जिल्हा कोणता आहे? तर सोलापूर. महाराष्ट्रातील सर्वात जास्त पावसाचा जिल्हा सिंधुदुर्ग. एकोणीस नंबरचा आहे, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? तर गोदावरी. वीस नंबरचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? तर कळसुबाई. उंची किती आहे? सोळाशे शेहेचाळीस मीटर. एकवीस नंबरचा क्वेश्चन, महाराष्ट्रातील राज्यभाषा कोणती आहे? तर मराठी. महाराष्ट्राची मातृभाषा मराठी.
महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात ज्वारीचे कोठार म्हणतात? तर कोणत्या जिल्ह्यास म्हणतात? सोलापूर. महाराष्ट्राच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे? तर अरबी समुद्र आहे. महाराष्ट्राला किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर सातशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा हा महाराष्ट्राला लाभलेला आहे. चला, महाराष्ट्राविषयी जनरल नॉलेज. महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कोणती आहे? तर सातारा येथे आहे. एकोणीसशे एकसष्टमध्ये स्थापन झाली आहे. दोन नंबरचा आहे, महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा कुठे आहे? तर पुणे येथे अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये स्थापना झाली. अमर सॉरी मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र कोणते? ज्ञानप्रकाश. दैनिक वर्तमानपत्र म्हणते ज्ञानप्रकाश. आणि मराठी भाषेतील पहिले मासिक कोणते? दिग्दर्शन. तर कोणते? दिग्दर्शन. स्थापना कधी झाली? अठराशे चाळीसमध्ये. चला, पाच नंबरचा क्वेश्चन आहे, मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते? तर दर्पण. हे साप्ताहिक आहे, असे वेगवेगळे आहे, त्याच्यामुळे नक्की तुम्ही व्यवस्थित वाचा आणि लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण सारखे सारखे क्वेश्चन येतात. प्रत्येक याच्यावर काही ना काही एक ना एक क्वेश्चन असतोच, कोणत्या पण एक्झाममध्ये असो, जिल्हा परिषदचे असो, ग्रामसेवकचे असो, तलाठी, police bharti, या सर्व एक्झाममध्ये हे क्वेश्चन येतातच. मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते? तर मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक हे दर्पण आहे. अठराशे बत्तीसमध्ये स्थापना झाली. तर महाराष्ट्रातील पहिला लोह पोलाद प्रकल्प कोणता आहे? तर चंद्रपूर हा महाराष्ट्रातील पहिला लोह पोलाद प्रकल्प आहे. कुठे आहे? तर चंद्रपूर येथे. सात नंबरचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र कोणते? तर आर्वी पुणे येथे महाराष्ट्रातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र आहे. महाराष्ट्रातील पहिला पवनविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर जमसांडे देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग येथे आहे. नऊ नंबरचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पहिली सूतगिरणी कोणती? तर कोल्हापूर येथे आहे महाराष्ट्रातील पहिली सूतगिरणी. जिल्हा शेतकरी विणकर सहकारी संस्था इचलकरंजी येथे आहे. चला, दहा नंबरचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पहिली सूतगिरणी कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी विणकर सहकारी संस्था इचलकरंजी येथे. दहा नंबरचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता आहे? तर कोणता आहे पहिला साखर कारखाना? प्रवरानगर हा महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना आहे. जिल्हा अहमदनगरमध्ये आहे, ज्याची स्थापना झाली एकोणीसशे पन्नासमध्ये. अकरा नंबरचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते? महाराष्ट्रातील बनते, जे राहुरी येथे आहे. एकोणीसशे अडुसष्टची स्थापना आहे, जिल्हा अहमदनगर येथे.
त्याचं नाव काय आहे? तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया. महाराष्ट्राचा भूगोल. आता काही यात रिपीट रिपीट क्वेश्चन झाले आहे. चला तर एक आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? एक मे एकोणीसशे साठ. महाराष्ट्रात पंचायत राजची सुरुवात केव्हा झाली आहे? तर एक मे एकोणीसशे बासष्ट. पंचायत राजची स्थापना केव्हा झाली? तर एक मे एकोणीसशे बासष्टमध्ये. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण आहे? तर यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण आहे? तर श्री प्रकाश. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे? तर तीन लाख सत्याहत्तर हजार तेरा हे महाराष्ट्राचे चौरस किलोमीटर एवढे क्षेत्रफळ आहे. तीन लाख सात हजार सातशे तेरा, सॉरी. हां, चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया. सहा नंबरचा, महाराष्ट्राला लाभलेला अरबी समुद्र महाराष्ट्राला लागलेला लाभलेला अरबी समुद्र किनाऱ्याची लांबी किती आहे? तर सातशे वीस किलोमीटर ही अरबी समुद्राची लांबी आहे जी महाराष्ट्राला लागलेली आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर तर कळसुबाई, त्याची उंची आहे सोळाशे शेहेचाळीस. चला तर नेक्स्ट नंबर नदी प्रणालीवर आलाय. गोदावरी नदी कोठे उगम पावते? तर त्र्यंबकेश्वर येथे उगम पावते. महाराष्ट्र राज्याचा राज्यवृक्ष कोणता आहे? तर आंबा. महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी शेकरू. महाराष्ट्राचा राज्याचा राज्यपक्षी हरियाल. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी गोदावरी. साल्हेर शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक जिल्ह्यात आहे. झुर्रा झुरळाला किती पाय असतात? तर झुरळाला सहा पाय असतात. कोळी किड्याला किती पाय असतात? तर आठ पाय असतात कोळी किड्याला. मुंगी या कीटकाला किती पाय असतात? तर मुंगी या कीटकाला सहा पाय असतात. हे तुम्ही नक्की वाचून जावा, कारण त्याच्यामुळे भरपूर फायदा होणार. असे असे जे क्वेश्चन आहेत वन लाईनर ते येतातच. वेगाने धावणारा पक्षी कोणता? तर शहामृग हा वेगाने धावणारा पक्षी आहे.
जनरल नॉलेज मराठी याच्यावर आपण काही क्वेश्चन बघूया. महाराष्ट्राची राजधानी मुंबई. भारताची राजधानी दिल्ली. भारतात एकूण किती राज्य आहे? तर एकोणतीस राज्य आहे. भारताचे राष्ट्रपती कोण आहे? तर रामनाथ कोविंद. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहे? देवेंद्र फडणवीस. सर्व भारताचे सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? तर दिल्ली येथे. भारताच्या कायदे मंडळाला काय म्हणतात? तर संसद असे म्हणतात. भारताचे संसद कुठे आहे? दिल्ली. संसदेच्या सभागृहाची संख्या व नावे सांगा. ते किती आहे? दोन, लोकसभा आणि एक राज्यसभा. महाराष्ट्राच्या कायदे मंडळाला काय म्हणतात? विधानमंडळ. विधानमंडळाच्या सभागृहाची नावे काय आहे? विधानसभा आणि राज्य विधान परिषद. महाराष्ट्राचे उच्च न्यायालय कुठे आहे? तर मुंबई येथे. मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठे कुठे आहे? औरंगाबाद, नागपूर आणि पणजी येथे मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठे आहेत. आपल्या राज्यघटनेत किती कलमे आहेत? तर तीनशे पंच्याण्णव कलमे आहेत. आपला देश केव्हा स्वतंत्र झाला? तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. प्रजासत्ताक दिन केव्हा साजरा करतात? तर सव्वीस जानेवारी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोण आहे? तर बाबासाहेब आंबेडकर. संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताचे पहिले पंतप्रधान कोण आहे? तर पंडित जवाहरलाल नेहरू. भारताचे राष्ट्रपिता कोणाला म्हणतात? तर महात्मा गांधी यांना म्हणतात. भारताचे पितामह कोणाला म्हणतात? तर दादाभाई नौरोजी यांना भारताचे पितामह म्हणतात. चला, बावीस नंबरचा आहे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव काय? तर बाळ गंगाधर टिळक. टिळक पुण्यतिथी कधी साजरी करतात? तर एक ऑगस्टला. तर कधी साजरी करतात? एक ऑगस्टला. महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर. शिवजयंती केव्हा साजरी करतात? एकोणीस फेब्रुवारी. शिवरायांचा जन्म केव्हा कोणत्या किल्ल्यावर झाला? तर शिवनेरी. शिवाजी आईंच्या महाराजांच्या आईचे नाव काय होते? तर जिजाबाई. महाराष्ट्र राज्य कधी अस्तित्वात आले? एक मे एकोणीसशे साठमध्ये. महाराष्ट्र दिन केव्हा साजरा करतात? तर एक मेला. सूर्यमालेत एकूण किती ग्रह आहे? तर आठ ग्रह आहे. सर्वात तेजस्वी निळा ग्रह कोणता आहे? तर शुक्र आहे. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? तर गुरु. उपग्रहाचे वलय असलेला ग्रह कोणता? तर शनी.
उपग्रहाचे वलय असलेला ग्रह कोणता आहे? तर शनी हा ग्रह उपग्रहाचे वलय असलेला ग्रह आहे. चौतीस नंबरचा क्वेश्चन आहे, चंद्रग्रहण केव्हा घडते? तर पौर्णिमेला आणि सूर्यग्रहण अमावस्येला. चला तर आपण लेक्चर थांबूया. नेक्स्ट लेक्चरमध्ये परत भेटूया. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर जे ऑल लाईक ऑल बटन आयकॉन जे येते ते नक्की दाबा, जेणेकरून मी जो काही पुढील व्हिडिओ टाकेल तो तुम्हाला लगेच मिळेल. चला, असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि मला सपोर्ट करा. चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.